शेवगाव नगर परिषदेच्या कारभाराविरोधात भाजप आणि शेतकरी स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं नगर परिषद कार्यालयावर आसूड मोर्चा काढण्यात आला. नगर परिषदेच्या ढिसाळ कारभारामुळे संपूर्ण शहरात नागरी सुविधांचा बोजवारा उडाल्याची टीका यावेळी करण्यात आली. शेवगाव नगर परिषदेच्या कारभाराविरोधात भाजप शेतकरी स्वाभिमानी संघटनेनं आसूड मोर्चा काढून निषेध नोंदवला. याआधी केलेल्या आंदोलनावेळी दिलेल्या लेखी आश्वासनांची पूर्तता न झाल्यानं भाजपनं पुन्हा एकदा आंदोलन केलं. क्रांती चौकातून वाजत गाजत नगर परिषदेवर आसूड मोर्चा काढण्यात आला. नगरसेवक अरुण मुंढे, दिगंबर काथवटे, विनोद मोहिते यांनी पोतराजाचा वेश परिधान करून आसूड उगारला. भाजपचे शहराध्यक्ष रवी सुरवसे, शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे दत्ता फुंदे यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. नगर परिषदेचा कारभार पाहून पूर्वीची ग्रामपंचायतच बरी म्हणायची वेळ आल्याची टीका भाजप नेत्यांनी केली.
आणि शेवगाव काम करीत असताना आमचा दुसरा काय काय आम्ही खपून घेणार नाही. या गावाच्या प्रश्नावर आणि गावाच्या हिताचे जर निर्णय होणार असेल तरच आम्ही मान्य करू, नाही तर काय आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत नगरपालिकेचा कारभार सुरळीत होणार नाही तोपर्यंत आम्ही वेगवेगळ्या आंदोलनातून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करू. आंदोलन उद्याचे आंदोलन उग्र स्वरूपाचं असू शकतं, याची नोंद अधिकाऱ्यांनी घ्यावा. सीओ साहेब असतील, बी आय साहेबांनी असतील, तुम्ही नोंद घ्या. पुढचं आंदोलन उग्र स्वरूपाचं राहील आणि याच्यात वेगळ्या कलटनं या आंदोलनाचं निर्माण होईल. आम्ही मागितलेल्या सगळ्या मागण्या ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा उपोषणाला बसलो होतो, मॅडम तुम्ही नेटके चार्ज घेतला होता आणि तुम्ही आम्हाला शब्द दिलता की मी आले आज नगरपालिका सुरू झाली अशा पद्धती तुम्ही माना. पण त्या ज्या आमच्या आठ दहा त्या टायमाच्या मागण्या होत्या त्याच्यातली कोणतीही मागणी पूर्ण झालेली नाही. त्यानंतर मागण्या वाढल्या पण त्याच्यावर पुढे विचार होत नाही. गेले आठ दहा दिवस झाले आम्ही निवेदन दिलेलं आहे, पण कोणत्याही निवेदनाचा आतापर्यंत विचारणा झाली नाही. आम्ही निवेदन दिले, तुमचे प्रश्न काय? आम्ही नगरसेवक असताना तुम्ही प्रश्न विचारले नाही, तुमचे प्रश्न काय? आमचे प्रश्न गावासाठी असतात. या गावाचं काम करीत असताना जर तुम्हाला विचारायला टाइम नसेल, तुमचे प्रश्न काय, गावाचे प्रश्न काय, कशामुळे आंदोलन करतात, हा जर तुम्हाला विचारायला टाइम नसेल तर अशा पद्धतीने कारभार आम्ही करून देणार नाही.
मोर्चात नगरसेवक अशोक आहुजा, कमलेश गांधी, अंकुश कुसळकर, नितीन दहिवाळकर, गणेश कोरडे, बंडू रासने, दिनेश लव्हाट, कैलास सोनावणे, दीपक आहुजा आदींसह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी संदीप दहाडरायसह cameraman Aleem Shaikh, Mahanagar news bureau, Shevgaon.